नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आपणा सर्वांचं मराठी फार्मासिस्ट या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर आज आपण TFWSबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर आपण आपल्या यूट्यूब पेजवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करून ठेवा. नंबर 1, TFWS म्हणजे काय? TFWS म्हणजे ट्युशन फीस वेव्हर स्कीम. समजा एखाद्या कॉलेजमध्ये जर 60 विद्यार्थ्यांचा इंटेक असेल तर त्यामुळे तेथे फक्त 3 जागा ह्या TFWSसाठी असतात. नंबर 2, TFWSचा फायदा काय आहे? तर TFWSचा फायदा म्हणजे असा आहे की समजा जर एखाद्या कॉलेजची फीस 47,000 पर इयर असेल तर ती सर्व फीस माफ होते व आपली संपूर्ण फीस गव्हर्मेंट भरते. म्हणजे फक्त आपल्याला डेव्हलपमेंट फीस भरायची गरज असते आणि डेव्हलपमेंट फीस फक्त 4 ते 5 हजारच्या दरम्यान असते. हा TFWSचा फायदा आहे. नंबर 3, TFWSसाठी लागणारे डॉक्युमेंट. TFWSसाठी लागणारे डॉक्युमेंट नंबर 1, नॅशनॅलिटी किंवा डोमासिल, नॉन क्रीमी लेयर्स आणि इन्कम सर्टिफिकेट ही 3 डॉक्युमेंट TFWSला अप्लाय करण्यासाठी लागतात. TFWSला कसं अप्लाय करायचं? जेव्हा आपण कॉलेज लिस्ट सिलेक्ट करत असतो तेव्हा त्यावेळी कॉलेजचा चॉईस कोड दिलेला असतो. त्या चॉईस कोडच्या शेवटी T हे अक्षर असते. त्यामुळे ज्या चॉईस कोडच्या शेवटी T हे अक्षर असते ते कॉलेज सिलेक्ट करावेत किंवा TFWS बटनला अप्लाय करावं. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.